सध्या soybean च्या मार्केटचा ऑफ सीझन आहे. सध्या soybean ला मार्केटमध्ये चांगला दर पाहिजे, कारण की आवक नाहीये. परंतु असं असताना देखील soybean विकल्या जातंय 3700, 3800, 3900 रुपये. मग विचार करा, जेव्हा आता 2 महिन्यानंतर मोठ्या प्रमाणात soybean उत्पादन झाल्यानंतर मार्केटमध्ये आवक वाढल्यानंतर soybean चे भाव हे 3000 3200 होणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. म्हणून मला विनंती करायची, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितराव पवार साहेब, तुम्ही काय करा, एकदा मागं जा आणि लोकसभेचा निकाल आठवा, मागे जा, शेतकऱ्यांनी केलेलं धोरणांवर आणि मुद्द्यांवरचं मतदान आठवा, मागे जा आणि 22-25 खासदारांचा पक्ष 9 खासदारांवर आलेला हे सुद्धा आठवा. एवढंच नव्हे तर अजून मागे जा आणि शेतकऱ्यांचा शेतमाल असलेला soybean हा 4600 रुपये हमीभाव दिलेला असताना 4200, 4000, 3900 विकलेला आठवा. त्याच्याही मागे जा, त्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भरून निघाला नाही म्हणून त्यांना आत्महत्या केलेल्या आठवा. त्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भरून निघाला नाही म्हणून त्यांना रस्त्यावर सांडलेलं soybean आठवा, हातामध्ये घेतलेला सुरा आठवा. एवढंच नव्हे तर अजून मागे जा आणि त्या शेतकऱ्याला उत्पन्न मिळालं नाही म्हणून त्याच्या लेकराबाळाचं थांबलेलं शिक्षण आठवा. अजून काय सांगायचं तुम्हाला, तर त्याच्या बायकोचं, त्याच्या घरादारातल्या मायबापांचं आजारपण आपल्याला उत्पादन झालं परंतु उत्पादन न मिळाल्यामुळं ते आजारपण तसंच अंगावर काढत आहेत, ते सुद्धा आठवा. आणि विशेष करून devendra fadanvis साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, कारण की देशाचे पंतप्रधान तुमच्या पक्षाचे आहेत आणि आपल्या पंतप्रधान महोदयांनी या कृषीप्रधान देशामध्ये आत्मनिर्भर भारताची घोषणा केली, परंतु त्याच घोषणेला आपणच हरताळ फासतोय, कारण की मोठ्या प्रमाणात आयात, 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 खाद्यतेल आयात, soybean आयात, अमुक आयात, ढमुक आयात, सगळं आयातच करतो आहोत. त्याच्यामुळं आमच्या इथं soybean ला भाव भेटना झालाय. त्यामुळं तुमच्या आत्मनिर्भर भारताची डेफिनेशन काही वेगळी आहे का? आयात करणं हे तुमच्या आत्मनिर्भर भारताच्या डेफिनेशन मध्ये येतंय का? केंद्र सरकार शेतकऱ्यांना आणि विशेष करून soybean उत्पादकांना गृहीत धरता हे स्पष्ट आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इतका फटका देऊ नये. अजूनही तुम्ही जर ध्यानावर येत नसाल आणि विक्रमी खाद्यतेलाची किंवा soybean ची आयात करत असाल तर हे शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मला परत एकदा उपमुख्यमंत्री 2 आणि एक मुख्यमंत्री यांना विनंती करायची आहे की परत एकदा लोकसभेचा निकाल आठवा आणि आता ऑफ सीझन मध्ये 4892 रुपये हमी भाव दिलेला असताना जर 39 रुपये प्रति क्विंटल soybean विकल्या जात असेल तर प्लीज तुमच्या piyush goyal साहेबांना फोन करा, पीओ मला तुम्ही त्या ठिकाणी मेल करा, भेटा, काय करायचं ते करा आणि त्यांना सांगा विधानसभा निवडणूक जी आहे ती बराबर soybean चा माल हा मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला जो काय भाव मिळतो तेव्हाच त्या दोन्ही गोष्टी सोबत आहेत. म्हणजे soybean विकून बाजारात विकणं, म्हणजे soybean काढून बाजारात विकणं आणि त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागणं या गोष्टी समांतर आहेत. त्यामध्ये तुम्ही कर्जमाफी करायला तयार नाही आहात, soybean ची खाद्यतेलाची आयात करतात, त्यामुळे soybean चे दर पडत आहेत, त्यामुळं आयात थांबणं गरजेचे आहे, निर्यात मोठ्या प्रमाणात होणं गरजेचे आहे. आयात थांबून निर्यात करूनही जर का भाव वाढत नसतील तर तुम्ही जो 4892 रुपये हमी भाव दिलाय त्या 4892 पेक्षा किती कमी soybean विकल्या जाते. म्हणजे फॉर एक्झाम्पल 4000 जर soybean विकल्या जात असेल तर वरचा 892 रुपये भाव फरक योजनेच्या माध्यमातून सरासरी एका शेतकऱ्याला किती उत्पन्न होतंय ते काढून तुम्ही त्याच्या खात्यामध्ये टाकणं खूप गरजेचं आहे. कारण की तुम्ही फालतू तिजोरीला खडखडाट करून टाकलेला आहे. विनाकारण लोकांना खुश करण्यासाठी तुम्ही लोकांना डोक्यावर चढवत आहात, तिजोरीचा विचार तुम्ही करत नाही आहात. आम्हाला त्याच्याशी काही घेणदेण नाही, आम्हाला घेणं आहे शेतकरी बापाशी, त्याच्या गळ्याला आलेल्या फासाशी. म्हणून सरकार तुम्ही मायबाप आहात, आता तरी ध्यानावर या, नाहीतर विधानसभा निवडणुकीमध्ये हा शेतकरी तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. पराभवाची भीती आठवा आणि पराभवाच्या भीतीनं या सगळ्या गोष्टी ठीक करा, कर्जमाफी करा आणि शेतकऱ्याच्या शेतमालाच्या धोरणांमध्ये हस्तक्षेप करा आणि ते धोरण त्याच्या बाजूला आखा. soybean ची निर्यात करा, soybean निर्यात करा, खाद्यतेलावर आयात शुल्क मोठ्या प्रमाणात वाढवा, जेणेकरून soybean चा भाव वाढेल, शेतकरी तुम्हाला मतदान करेल. आम्ही काय तुमचे विरोधक नाही आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो. आपला शेतकरी पुत्र Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.